जळगाव शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात अनेक महिन्यांपासून बेवारस म्हणून फिरणारा, प्लॅस्टिक बाटल्या गोळा करणारा साधारण 60 ते 70 वर्षाचा रामचंद्र याला अनेक जणांनी बघितले आहे. माणुसकीच्या दृष्टीने त्याला खाण्यापिण्यासाठीही देऊन अनेकांनी पुढाकार घेतलाय. मात्र त्याचा पूर्ण भणंग अवतार कायम राहायचा. जास्त कोणाशी बोलायचे नाही, स्वतःतच गुंतून राहायचे. अशा रामचंद्रांसाठी पितृदिनाच्या दुसऱ्या दिवशी बकरी ईदच्या दिनी इसाक धावून आला. बेवारस मृतदेहांची विल्हेवाट लावणारे इसाक बागवान अनेकांना माहीत आहे. मात्र बेवारस रामचंद्रकरता धावून आलेले इसाक बागवान सोमवारी 17 जूनला बकरी ईदच्या दिवशी दिसून आले. रविवारच्या पितृदिनाच्या दुसऱ्या दिवशी रामचंद्रचा पूर्ण लूक त्यांनी बदलवून टाकला. स्वच्छ व नवीन कपडे घालून दिले. यानंतर मात्र रामचंद्र माणसात दिसू लागला. इसाक बागवान यांना याकामी बारकू पाटील, रामभाऊ ॲम्ब्युलन्सवाले, उमर बागवान यांनी सहकार्य केले. बागवान यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. केसरीराज Live, Jalgaon.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.